गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
मोरया. नमस्कार मंडळी, आज आपण फिरायला चाललो आहे. फिरायला म्हणजे आपण चाललो आहे कोकणात आणि आमच्या कुलदेवीचं दर्शन घ्यायला. तर आम्ही आलो होतो नेरळच्या घरी, आता इथून निघणार आहोत. इथे भाऊ आहे पाठीमागे आणि आता आपण प्रवासाला सुरू करूया. आजच्या बऱ्याच दिवसांनी व्हिडिओ बनवते. हा बेसिकली माझा गावी जायचा युनिफॉर्म आहे. <laughs> म्हणजे 2-3 वेळा मी गावी जातानाच हे शर्ट घातलं आहे. प्रचंड आवडतं मला हे. माहिती ना, अचानक तो योग येतो आणि मी हे शर्ट घालते. तर चला निघूया आजच्या प्रवासाला. तर मंडळी आता उतरलो आहे आम्ही थोडा नाश्ता करायला. घरात सकाळी चहा बिस्किट वगैरे थोडं खाल्लं होतं, पण आता खूप दूरचा प्रवास करायचा आहे, त्याच्यामुळे जरा पेटपूजा करूया. काय खातोस मग?
मेंदू वडा, दाल वडा खाएगी?
दाल वडा. दाल वडा नाही खायगी खायगी.
बहुत अच्छा है, खाओ.
तर दाल वडा आलेला आहे आणि मेदूवडा बंधूर आहे खाणार आमचे आता. तर ब्रेकफास्ट करून आता आम्ही पुढच्या प्रवासाला निघालो आहे आणि मध्येच ना मला इथे हे करवंद वगैरे असा रानमेवा मस्त दिसतो. इथे बरीचशी दुकानं आहेत, तर म्हटलं जरा आता आपण थोडं गावी जायच्या आधी थोडा रानमेवा खाऊया. 50ला 3, 20 रुपये वाटा. ही 60ला पाव आणि ही 80ला. ही छोटी आहे ना, ही द्या 50ची 3 आणि 50ची जांभळ द्या मग. हे thank you.
Rita, हे घे करवंद घे.
करवंद
धुतली आहेत मी.
दे.
हे घे, धुतली आहेत पाण्यात. हा.
वा वा, स्मार्ट मम्मी. मम्मीने आता मला करवंद खायला दिली. ॲक्च्युली जेव्हापासून मी घेतली ना तिकडे ती, तर म्हटलं आता खायची कशी, कारण त्याला ते चिक वगैरे असतं ना, तर म्हटलं कुठेतरी पुढे जाऊन मस्त धुवून वगैरे खाऊ. पण आमची मम्मी जाम स्मार्ट आहे. त्यांनी काय केलं, तांब्या घेतला, तांब्यात पाणी टाकलं आणि करवंद धुवून आम्हाला दिली. नाहीतर म्हणजे कधी खायला मिळाली ते माहिती नाही. आता कसं चालता चालता म्हणजे गाडी चालवताना आपल्याला पटकन ती खायला मिळाली. ही जुनी लोकांना जाम स्मार्ट असतात, म्हणजे बऱ्याचशा वस्तू कधी कधी मम्मी घेते, म्हटले कशाला पाहिजे, कशाला घेते, पण त्याचा असा प्रवासामध्ये उपयोग होतो. म्हणून जुन्या लोकांचे विचार आपल्याला घ्यायचे असतात. हा रस्ता एकदम असा मस्त झाडाझुडपांचा छान, थोडासा पाऊस पडलाय आता इकडे, त्याच्यामुळे जर असं ओलसर झालंय वातावरण. मस्त ढगाळ असं वातावरण झालेलं आहे. आता आम्ही इथे पोचलोय इंदापूरला. ऍक्च्युली माणगावचा जो रस्ता आहे इंदापूर माणगाव, तिकडे थोडी ट्रॅफिक मिळाली आम्हाला, म्हणजे थोडी म्हणजे 15-20 मिनिटं ट्रॅफिक मिळाली. आता आपण थोडंसं पुढे आलोय आणि मस्त असं ढगाळ वातावरण आहे. ऍक्च्युली अशा वातावरणात ट्रॅव्हल करायला मजा येते, म्हणजे ऊन नसतं बेसिकली, चांगला फील होतं.
पण आई बोलत होती काल निघूया, काल निघूया. काल एवढा गरम होत होता, नशीब आज निघालो.
काल गरम होत होतं म्हणून आम्ही आज निघालो.
हळू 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 घे.
आई त्या इकोवाल्याच्या मध्ये घुसायला वाटलं.
का असे सगळे उभे, आपण असे आलोय पुढे. हे बघा सगळे असे मस्त लाईनीत.
विसरवाडी
हे बघा इथे आता 28 मिनिटाची ट्रॅफिक दाखवते आपल्याला. ऑलरेडी 5 मिनिटं तर झालीच आहे. आता हे प्लेस कोणता आहे हे तुम्ही गेस करू शकताच. हे बघा माणगाव.
लिहिलंय कसं गेस करणार? लिहिलंय ना, लिहिलं नसतं तर गेस केला असता.
माणगावची ट्रॅफिक म्हणजे माणगावची ट्रॅफिक सगळ्यांना माहिती आहे, त्याच्यामुळे
सगळ्यांना माहिती आहे. विश्वभर,
हो येस ब्रो येस.
अमेरिका लंडनमध्ये पण सगळ्याकडे, अमेरिका, लंडन, जपान, तिकडे सगळीकडे.
माणगावला काय काय आता ते येत असतील तर त्यांना माहिती असेल, पण महाराष्ट्रातल्या लोकांना ऍटलीस्ट जे कोकणात जातात त्या कोकणातल्या लोकांना तरी नक्कीच माहिती आहे, चाकरमान्यांना. बघा वातावरण किती मस्तपैकी असं ढगाळ झालेलं आहे आणि आता आपण पोचलो आहे कशेडीचा जो बोगदा आहे तिकडे. दुपारी आता वाजले आहेत ऑलमोस्ट 2:30 आणि आज मस्त छानच वातावरण आहे, एकदम असं ढगाळ ढगाळ, मजा येते ट्रॅव्हल करायला. हा बराच मोठा बोगदा आहे, पूर्ण घाटातून काढलाय. आधी सगळ्यांना पूर्ण कशेडी घाट गोल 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 फिरून जावं लागत होतं आणि आता या बोगद्यामुळे खूपच इझी झालंय.
आता दुपारी 3 वाजले आहे आणि आपण पोचलो आहोत दापोलीजवळ. इथे जवळच आहे ना बाजूला मराठी तडका म्हणून रेस्टॉरंट आहे, तिथे आपण पेटपूजा करायला उतरलो आहे. ॲक्च्युली झालं असं आहे की आज आहे शुक्रवार, मांसाहारचा दिवस आहे, पण आज संकष्टी असल्यामुळे आज आपल्याला व्हेज जेवायला लागणार आहे. मी इथे तर कधी आली नाही आहे या रेस्टॉरंटला, फर्स्ट टाईम व्हिजिट करते आहे. बघूया, बऱ्यापैकी गर्दी पण होती आणि I hope Marathi तडका असल्यामुळे कदाचित चांगलं असेल food. तर बघूया, आता पेटपूजा करून घेऊया.
ही भाजी बदलू का जरा?
आतून हे अशा पद्धतीचं आहे मराठी तडका आणि हे आपलं आता food आलेलं आहे.
एक प्लेट आहे.
ही आहे स्पेशल व्हेज थाळी आणि ही आहे नॉर्मल व्हेज थाळी.
आणि माझ्यासाठी येते चायनीज.
आणि काय
माझ्यासाठी चायनीज.
आणि याच्यासाठी चायनीज.
दापोली.
तर आता आपलं जेवण करून झालेलं आहे. आम्ही व्हेज थाळी आणि स्पेशल व्हेज थाळी ऑर्डर केली होती, कारण आता व्हेजमध्ये काय काय खायचं हाच एक मुद्दा असतो, त्याच्यामुळे एक स्पेशल व्हेज थाळी केली की सगळंच येतं, म्हणून मग तसं ऑर्डर केलं होतं. तर जसं हॉटेलचं नाव आहे मराठी तडका, तसं काही तडका बिडका नव्हता, ॲव्हरेज होतं जेवण, म्हणजे असं काही हा पैशाचा तडका, <laughs> पैशाचा तडका.
पैशाचा तडका होता ना,
पण I think स्पेशल व्हेजपेक्षा I think veg थाळी जरा बेटर होती.
पैशाला तडका.
म्हणजे ओके ओके, तर जेवण आता काय.
आम्ही कर्जतवरून निघताना CNG घालून निघालो होतो आणि इथे आल्यानंतर आम्हाला एक गोष्ट कळाली, ती म्हणजे उन्हाळ्यात कोकणामध्ये येताना CNGच्या भरोश्यावर कधीही येऊ नये. कारण इकडचे जे जे पेट्रोल पंप आहेत, cng पंप आहेत, जिकडे जवळजवळ 4 ते 5 तास लागतील इतक्या मोठ्या मोठ्या रांगा आहेत आणि लोक आपली वाट बघतायत CNGसाठी. असे काही cng पंप आहेत जिथे लोक गाड्या पार्क करून निघून गेलेत. म्हणजे इकडचे जी लोकलची राहणारी लोकं आहेत त्यांना हेही माहिती नाही CNG कधी येणार आहे. सो ते आपापल्या गाड्या म्हणजे नंबर लावून निघून गेलेत. तर अशा एवढ्या मोठ्या प्रवासामध्ये खरंच CNGची वाट न बघता पेट्रोल टाकून निघून गेलेलं पुढच्या प्रवासाला हे अतिउत्तम आहे. सो आम्ही पण तसंच डिसिजन घेतलं आणि आम्ही मग पुढे पेट्रोल भरायला निघालो.
पण बघ जा.
रविवारी घेणार तो विकास जाता ना म्हणता. विकास सुटेला ना.
आता आपण पोचलोय कणकवलीपर्यंत आणि ड्राईव्ह करताना समोर अंधार झाल्यामुळे ॲक्च्युली काय होतंय, गाड्यांच्या लाईट्स ज्या आहेत त्या अक्षरशः तोंडावर येत आहेत आणि समोर काही दिसत नाहीये. त्याच्यामुळे आता आम्ही विचार करतोय इथे कणकवलीला स्टॉप घ्यायचा. तर बघूया इथे काही राहण्याची सोय होते का.
तर मंडळी, सकाळपासून ड्राईव्ह करत करत आत्ता आम्ही 9:15 वाजता कणकवलीला पोचलो आहे. खूप दमलो आहे. ॲक्च्युली आम्हाला जायचं आहे गोव्यामध्ये जे पेडणे आहे तिथे आमची कुलदैवत आहे तिकडे. पण आत्ता कणकवलीला पोचेपर्यंतच हालत खराब झाली आमची. आणि रस्ता ॲक्च्युली खूप काळोख आहे ना, त्याच्यामुळे खूप वळणावळणाचे रस्ते असल्यामुळे दिसत नाही आहे काही. तर म्हटलं आता आराम करूया आणि उद्या सकाळी आम्ही मग जाऊ दर्शन घेण्यासाठी. तर आता इथे कणकवलीचे थोडंसं पुढे आहे ना, हॉटेल नीलम कंट्रीसाईड म्हणून आहे, तिथे आम्ही स्टे घेतला आहे. तर तुम्हाला तिकडचा रूम दाखवते. आज इकडे राहू आणि उद्या सकाळी आम्ही निघू. तर हा आहे इकडचा रूमचा व्ह्यू, बेड एरिया, थोडासा सिटिंग स्पेस, AC, TV आणि इथे कबट आणि वॉशरूम. हा आहे इकडचा वॉशरूम.
हे इकडचं इन हाऊस रेस्टॉरंट आहे. तिथे आता आपण डिनरसाठी आलोय. मम्मी पण फार दमली आहे.
तर मंडळी, आता आम्ही रूममध्ये जाऊन जरा फ्रेश झालो आणि त्याच्यानंतर आता भूक लागली आहे, त्याच्यामुळे खाली जेवायला आलो आहे. तर हे या हॉटेलचंच खाली रेस्टॉरंट आहे, तिथे आता ऑर्डर केली आहे. मम्मी बघा कशी बघते. तर आता ऑर्डर येते. आम्ही आता व्हेज क्रिस्पी आणि एक थाळी ऑर्डर केली आहे. त्याच्यानंतर अजून काही चांगलं असेल तर बघूया. व्हेज क्रिस्पी आली आहे. आता आम्ही डिनर वगैरे करून रूमवर आलो आहे. दिवसभर ट्रॅव्हल केलं, त्याच्यामुळे प्रचंड दमलो आहे. आणि उद्या सकाळी लवकर उठून पुन्हा आपल्या कुलदेवीच्या दर्शनाला जायचं आहे आणि तिथून परत आमच्या गावी पण जायचं आहे. तर आज लवकर रजा घेतो आहे आम्ही, म्हणजे झोपतो आहे बेसिकली. तर थोडं फ्रेश वगैरे होऊ, अजून आहे म्हणजे थोडा वेळ. तर आजचा व्हिडिओ मी इकडेच संपवते. उद्या तुम्हाला दुसऱ्या व्हिडिओमध्ये कुलदेवीचं दर्शन बघायला मिळेल. तर आजचा व्हिडिओ जेवढा केला तो आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा आणि अजून सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन करून टाका.